ती जवळची असून द्या, त्या पाहुण्यांना काही ना काही खोडी असत्यातच, कायात ना काय चुका काढतेतच. चुका म्हणून नाहीच नाही म्हणून चुका काढतेत. आई बापा आपलेच, पण भाव भावजाई आपल्या नाहीत. त्या कवा गेलं का आपल्या साधं चहाचा कप आहे का म्हणून विचारू शकत नाहीत ते. भाव तरी लाड लाड येते निकून तिकून म्हणते, ताई तू कवा शिका आली ग? मग कोण भाव कुणाचा आहे? भावजाईचा. तशी भावजाई तशी भाव. आपल्या काय कामाचे भाव आणि भावजाई काहीच कामाचे नाहीत ना. ते आईबापाला सांभाळू शकत नाहीत, ते आपल्याला कवा सांभाळणार? सांभाळणारच नाही भाव भावजाई आपल्याला. भाव सांभाळीत नाहीत बापांना, तर आपल्याला काय विचारतील ते? काय किंमत आहे आपली त्यांच्या पुढं? आपण आपल्या जीवावर राहिलोत का रे? तसे भावाने बी बापांना आईला सांभाळलं पाहिजे, त्यात समाधान असतं. आईबापाला सांभाळलं तर त्यांच्या घरात बी सुख शांतता नांदन, व्यवस्थित चलन का नाही? हां? कवा बापाला सांभाळायचं नाही म्हणलं ते कशी सांभाळू शकतात? घर बी कशी चलन त्यांचं? हां, त्यांना आधारच घ्यायचा नाही आईबापाचा, तर काय कामाचं आहे ते? आपण आपण म्हणून चालणारे, आपण आपण म्हणणारे लय राहते रे, किती काय राहते, त्याचा काय उपयोग आहे आपण म्हणून चालणारे? हां? अशी सगळं जग म्हणतं मी आहे मी आहे, काय कामच नाही. आई बापाचा पाठिंबा लागतो मागं, तवा ते पुढं ढकत, नाही तर धकत नाही. कायाचा आधार आहे तुम्हाला? निक बोलण्याचा आधार आहे. हां, काय उपयोग नाही त्याचा.